तीस वर्षांची पेशंट, दहा दिवसांपासून खोकला आणि सर्दी. त्यांना वाटलं साधं व्हायरल असेल आणि त्यांना अचानक श्वास घ्यायला त्रास चालू झाला. सुरुवातीला घशामध्ये दुखणं, सर्दी आणि थोडासा ताप साधं वाटू शकतं आणि त्यात वरून अँटीबायोटिक्स घ्यायचे, कधी कधी डॉक्टरला न विचारता. अशा अँटीबायोटिक्सचा काही फायदा होत नाही. उलट त्यामुळं कम्युनिटीमध्ये रेझिस्टन्स पसरतो, म्हणजे पुढच्या वेळेस ते अँटीबायोटिक्स काम नाही करत जेव्हा त्या अँटीबायोटिकची खरी गरज असते. तर घरच्या घरी काय करू शकतो? गरम पाणी पिणे किंवा वाफ घेणे, भरपूर आराम करायचा आणि दुखणं, ताप असेल तर डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधं घ्या. अलर्ट साईन्स माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे, जसं की खोकला दोन आठवड्यांपेक्षा जास्त चालू आहे आणि हाय ग्रेड फीवर आहे, श्वास घ्यायला त्रास होतो आहे, तर लगेच डॉक्टरांकडे जा. जनरली हे Upper Respiratory Infection म्हणजे श्वसन मार्गाचा वरचा भाग, त्याचं इन्फेक्शन बहुतेक करून म्हणजे हार्मलेस असतं, पण कधी कधी त्याचं रूपांतर न्युमोनियामध्ये होऊ शकतं. न्युमोनिया म्हणजे फुफ्फुसामध्ये इन्फेक्शन आणि हे डेंजरस असू शकतं. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.